पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या 43व्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने विविध सांस्कृतिक कार्यक्रमांसह पाककला स्पर्धेचेही आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत महापालिकेतील अधिकारी, कर्मचारी तसेच विविध विभागातील सहकाऱ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. या स्पर्धेत सहभागी स्पर्धकांनी नाचणीचे गोड पदार्थ तसेच अंकुरित कडधान्याच्या तिखट पदार्थांपासून बनविण्यात आलेल्या पारंपरिक मराठी पदार्थांपासून ते आधुनिक फ्युजन डिशपर्यंत विविध प्रकारचे खाद्यपदार्थ सादर केले. सादरीकरणातील सर्जनशीलता, चव आणि उपयुक्तता या निकषांवर परीक्षकांनी स्पर्धकांचे मूल्यमापन केले. महापालिकेच्या वर्धापन दिनानिमित्त राबवण्यात आलेल्या या उपक्रमामुळे कर्मचारी वर्गामध्ये मोठ्या उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते.
चिंचवड महानगरपालिकेच्या वर्धापन दिनानिमित्त कर्मचाऱ्यांसाठी जी पाककला स्पर्धा आज आयोजित केली होती, त्याच्यामध्ये आम्ही दोन प्रकारचे निकष ठेवले होते. नाचणीपासून केलेले वेगवेगळे पौष्टिक पदार्थ आणि मिश्र कडधान्यांपासून बनवलेले वेगवेगळे पौष्टिक पदार्थ जे तिखट असतील. गोड आणि तिखट अशा कॉम्बिनेशनमध्ये स्पर्धकांनी अतिशय चांगल्या पद्धतीने उत्साही प्रतिसाद दिला. खूप चांगल्या पद्धतीच्या वेगवेगळ्या कल्पना त्यांनी राबवल्या. त्याच्यामध्ये जे सादरीकरण त्यांनी केलं होतं किंवा प्रत्येक किती उष्मांक, किती कॅलरीज मिळत आहेत, पौष्टिकपणा किती, अतिशय चांगल्या पद्धतीने सांगितलं होतं. आणि विशेष कौतुक या महिला वर्गाचं की एवढ्या धकाधकीच्या आणि धावपळीचं आयुष्य असून सुद्धा ते यामध्ये पार्टिसिपेट करतात. त्यांची कल्पकता ते या पाककला स्पर्धेमधून दाखवतात. खूप छान. सुपरफूड मानलं जातं. कॅल्शियम म्हणा किंवा इतर अनेक गोष्टींचा खूप त्याच्यामध्ये रिच साठा असतो. आणि बऱ्याच वेळा नाचणी म्हणलं की लाडू करा किंवा असे दोन तीन पारंपरिक पदार्थांपुरतंच ते मर्यादित राहतं. पण आज अगदी बिस्किटांपासून, बर्फीपासून करंजीपर्यंत अनेक वेगवेगळ्या पदार्थ आम्हाला चाखायला मिळाले नाचणीचे. आणि किती वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही याचा समावेश तुमच्या दैनंदिन आहारात करू शकता हे लक्षात आलं सगळ्यांच्या. त्याचप्रमाणे कडधान्यांमध्ये प्रोटीनचं जे काही खूप जास्त प्रमाणामध्ये प्रमाण असतं, तर ते प्रोटीनचं सुद्धा कशा पद्धतीने आपण दैनंदिन जीवनात छोट्या छोट्या पाककलांमधून त्याचा वापर करू शकतो हे पण आमच्या लक्षात आलं. खूप छान.
मी स्मिता सुश्रुत जोशी, करसंकलन मुख्य कार्यालय. मी आजच्या पाककले स्पर्धेमध्ये नाचणीचा शिरा बनवलेला आहे आणि तो नाचणीचा शिरा हा सगळ्यांना माहितीच आहे की कमी खर्चात कमी वेळेत होतो, पौष्टिक आहे, त्याचा खूप गुणधर्म म्हणजे सगळ्यांना लहान मुलापासून ते वृद्धांपर्यंत सगळ्यांना आवडेल असा हा पौष्टिक शिरा मी बनवलेला आहे.
नमस्कार, मी डॉक्टर मीना सोनावणे, YCM हॉस्पिटलमधून.
आजच्या पाककला स्पर्धेमध्ये मी भाग घेतलेला आहे आणि आज मी नाचणीचे कुकीज आणि बिस्किट्स असं हे बनवलेलं आहे. नाचणीचे बिस्किट हे अतिशय पौष्टिक आणि पौष्टिक आहेत आणि ते लोहयुक्त आहेत, कॅल्शियमयुक्त आहेत, सर्व विविध गुणधर्मांनी समृद्ध नाचणी आहे. आणि नाचणीचे बिस्किट आपल्याला करण्यासाठी अतिशय सोपे, 15 मिनिटात तयार होतात आणि वर्किंग वुमेन किंवा लहान मुले त्यांना आपण डब्यामध्ये देऊ शकतो. महिला पटकन कामावर जाताना दोन बिस्किट, थोडंसं दूध घेतलं तरी ते पौष्टिक होतं. आणि आजी आजोबा किंवा वर्कआउट करणारे, जे जिममध्ये जातात सगळे, ते पोस्ट वर्कआउट पण ते दोन बिस्किट खाऊन दूध घेऊन लगेच कामावर जाऊ शकतात. त्यामुळे प्रवासात नेण्यासाठी पण खूप इझी आहे ते बिस्किट आणि टिकाऊ आहे, पौष्टिक आहेत आणि सर्वांसाठी खूप हेल्दी आणि खूपच छान आहेत. त्यामुळं माझं म्हणणं आहे की बाबा की सगळ्यांनी नाचणीचं उपयोग केला पाहिजे. म्हणजे मैदा आपण अवॉइड करतो सगळे येतं आणि नाचणी आपल्या आहारात समावेश केला पाहिजे. Thank you.
मी कुमारी श्रीमती योगिनी गुणवंतराव राऊत, कसपटे वस्ती, शाळा क्रमांक 59. आणि वर्धापन दिनानिमित्त मी आज जी पाककला इथे आयोजित केली होती त्यामध्ये कडधान्यापासून आप्पे बनवलेले आहेत आणि त्याच्यामध्ये सगळ्या भाज्या पण टाकल्या, जसं की गाजर असेल, मका असेल, कांदा आहे, टोमॅटो आहे, जेवढ्या भाज्या मला टाकता येईल त्या सर्व टाकलेल्या आहे आणि त्याचे मी आप्पे बनवले. सोबत याची चटणी पण बनवली आहे खोबऱ्याची. मी आठवड्यातनं एक ते दोनदा हा पदार्थ नेहमी घरी बनवते आणि हा अतिशय हेल्दी आणि फार पौष्टिक असा हा पदार्थ आहे आणि सोपे सगळे इन्ग्रेडियंट्स याच्यामध्ये आहेत. विशेष म्हणजे हा तळलेला नाही किंवा खूप शिजवलेलाही नाही, अगदी वाफवलेला आप्याचा प्रकार आहे.
नमस्कार. मी पिंपरी चिंचवड मनपा शिक्षण विभाग, कसपटे वस्ती शाळा क्रमांक 59 या शाळेतून आलेली आहे. तर आज पिंपरी चिंचवड मनपाचा 43वा वर्धापन दिन आहे. त्यानिमित्तानं पाककला स्पर्धा कर्मचाऱ्यांसाठी ठेवलेल्या आहेत आणि मी पण या स्पर्धेत सहभागी झालेली आहे, कारण पाककला, पाककृती मला फार आवडीचा विषय आहे आणि मी आजच्या स्पर्धेसाठी खिचडी अंकुरित कडधान्याची हा पदार्थ आणलेला आहे. काही भागात याला घुगऱ्याही म्हणतात आणि अतिशय सोपा आणि शिवाय चांगला पदार्थ आहे आरोग्यासाठी. बाहेरचे पदार्थ खाण्यापेक्षा असे पदार्थ जर आपण करून खाल्ले तर मुलांसाठी खूप चांगले आहेत, शरीरासाठी, पचनासाठी पण. धन्यवाद.